नमस्कार मित्रांनो, आपण दोन व्हिडिओ बघितले याच्या पहिले नारळावर पाणी कसं बघायचं. तर आपण ऊसामध्ये पॉईंट काढला होता. तर आपल्याला म्हणजे इकडं अर्धा एकर आणि इकडं अर्धा एकर मोसंबी आहे. तर आपल्याला आता ह्या मोसंब्यामध्ये पॉईंट काढायचा आहे. तर इकडं मी 2-4 वेळेस म्हणजे पहिले काढायला होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला आणि पॉईंट काढायला सोपा गेला. तर इथं आपल्याला पाणी शोधायचं आहे ॲक्च्युली, आणि शोधल्यानंतर त्याचे लेअर कोणत्या लेअर कोणत्या दिशेनं वाहत्यात आपल्याला हे पाहून लेअर किती रुंद आहे आणि खोलीचं तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगेन, पण लेअर कोणत्या दिशेनं कोणत्या दिशेला वाहतात आणि लेअरची रुंदी किती हे आपल्याला आता ह्या व्हिडिओत बघायचं आहे. आणि मी पॉईंट काढायला चालू करतो. नारळ जवळ जवळ नारळ असं मोमेंट करायला लागला समजायचं आपली लेअर जवळ आलेली पाण्याची, असा एक अंदाज. हे बघा, पाण्याची धार जवळ आली ना तेव्हा नारळ लगेच मोमेंट करायला लागतं, तेव्हा लक्ष देतं. इथूनच वलावा आहे वाटतं नारळ याचा खाली वलावा वलावा असला की नारळ असं करतं. हे बघा, धारेवर आलं ना तर लगेच नारळ उभा राहून जातं. आता ही धार कोणत्या दिशेनं वाहती आपण याचा अंदाज घेऊ. समजा इथं आपल्याला धार लागलेली तर आपण याच्या थोडंसं काय करू, याच्या थोडं बाजूला फिरून पाहू. नारळाची मोमेंट होरेली. हे बघा, अशी धार आहे अशी, त्याच्यामुळं इथं नारळ उचललं आणि इथं उचललं तर समजून जायचं ही धार अशी, आणि थोडीशी इकडं असते तर समजून जायचं इकडं अशी अशी समजली असती आपण, पण ती अशी इकडं आहे म्हणजे ती अशी समजा. तर आपण आता बघा ही धार किती रुंद असन, म्हणजे यात किती आपल्याला नारळ किती स्पीडनं उचलतं याच्यावरून बी लक्षात येतं. तर इथून वल्ला वल्ला लागला होता नारळाची, इथून मोमेंट व्हायला लागली होती, पण इथं जास्त वल्ला असन मग नुसतं आणि धार थोडी छोटी असन. फक्त अगोदर बोटान पाहायचं. हे बघा, इथून नारळ उचलतं. हां, इकडनं बी काय करायचं, बोटा पूर्ण असा हात ठेवायचा. हे बघा, इथूनच उचलतं. आता इतकं रुंद उचलतं म्हणजे इथं ही आपली धार आहे, पाण्याची धार आहे, पण ही पूर्ण इतकी वाहत नाही, कारण ही वाय आता आपण पाहिले असं हातानं पाहिलं दोन्ही बाजूना तर ती इतकी धार दाखवते आपल्याला, म्हणजे ही 5-6 इंचापर्यंत धार आहे. तर ही तिच्यामध्ये पाणी किती वाहतं याचा अंदाज घ्यायचा आपल्याला. तर मग काय करायचं, बोटानं पाहायचं.
5 इंचाची धार आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 3 इंचापर्यंत, 3 इंचापर्यंत, हा 3 इंचापर्यंत, म्हणजे ही 5 नाही 7-8 इंच असं नाही, याच्यात फक्त 3 इंच फक्त धार आहे याच्यामध्ये फक्त पाण्याची. आणि त्याच्यावरून म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जातं का ही धार किती मोठी आहे आणि याच्यात किती पाणी असू शकतं. आणि एखाद्या टायमाला धार छोटी पण राहते, पण त्याच्यात पाण्याचं प्रेशर जास्त राहतं. तर हे नारळाच्या मोमेंटवर बी लक्षात येतं. आधी जवळपास 6-7 इंचाची लेअर आहे आणि त्याच्यात फक्त 3 इंच पाणी आहे फक्त सध्याला. त्याच्यामुळं म्हणजे हे लय महत्त्वाचं आहे का नारळाची मोमेंट किती देते आणि खाली आपल्याला जागेमध्ये 5-7 इंचाच्या धारेमध्ये पाणी किती वाहतं हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि बरेच जण अशी हात वर करून पाहते, तर ती मला ही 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 ट्रॅक्टर नाही माहिती मला, ही ट्रॅक्टर मला नाही माहिती, पण या इथं खालीचा खोलीचा अंदाज जर घ्यायचा असेल तर लाईनवर उभं राहायचं आणि 5-10 आणि क्वांटिटी करायची किंवा 10-20 डायरेक्ट ना क्वांटिटी करायची. तर मी आता याचा खोलीचा बी अंदाज घेऊन टाकतो, लेअर किती खोल असेल. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, म्हणजे जवळपास 80, 90 ते 100च्या दरम्यानमध्ये लेअर जवळपास. मी परत एकदा क्वांटिटी करतो. 10, 20, 30, 40, 50, 60, 60वरच आहे मित्रांनो ही, कारण पहिली लेअर आहे ना 60वर आहे आणि ती 80-90वर दाखवलं ना तर काय होतं माहिती आहे का, म्हणजे पाणी एखाद्या टायमाला काय असतं म्हणजे आपण स्पीडला बोल चालतो ते त्याच्यामध्ये आपली गडबड होती कधी कधी. पण जर आपण रिलॅक्समध्ये जर चेक केला तर आता खोलीचा अंदाज आपल्याला लक्षात येतो. जवळपास 70 ते 70 फुटाच्या अंदाजावर ही खोल हे म्हणजे लेअर आहे. तर असं आपण फिक्स पॉईंट केल्यानंतर पण काय होतं माहिती आहे का, 2-3 लेअरचा आपण पॉईंट करतो ना तर एखाद्या टायमाला वर कमी पाणी असतं तर त्या टायमाला काय होतं नारळ कमी मुवमेंट करतं, ते आपण लक्ष देत नाही आपल्याला. मग आपण पुढं क्वांटिटी करी चालतो तर वर दुसरी लेअरचा टाईम होतो, त्या टायमाला ते दुसऱ्या लेअरचा हिशोबानं उचलतं नारळ. अशी भानगड होती. बघा नारळ पूर्ण इथं उभा राहतं. तर बघा हे असं जर चाललो ना मी लेअरवर तर पूर्ण नारळ असं उभा राहतं आणि जर साईडला सरकलं की नारळ लगेच खाली होऊन जातं. हे बघा. चला आता आपण पुढं बघू. चल पुढं चाल तिकडे पुढं. आता मी उत्तरेकडून दक्षिणेकडे चाललेलो आहे मित्रांनो.
हे पहा, लेअर जवळ आली का मुवमेंट करतं नारळ. हे बघा, हे जे ना कंटिन्यू प्रॅक्टिस करते ना त्याचं पूर्ण लक्ष देऊन जातं. आता मी लेअर जवळ आली ना, समजा पाण्याची धार जवळ आली ना, तर नारळ आहे ना अलगच मुवमेंट करायला लागत आहे. हे बघा, हे बघा, आपण ही धार इथं लागलेली आहे आपल्याला. एक मिनिट, धार कशी वाहते आपण काय करू, धारीवर अशी मित्रांनो, धारी इकडं आहे, इकडं आहे, ती धार तशी आहे आणि ही धार त्या धारीच्या अशी एकदम त्या कॉर्नरला, म्हणजे लई म्हणजे पलीकडं त्या आपण जे उसातला पॉईंट काढला होता का काल, तर त्या पॉईंटकडे जाणारी धार मित्रांनो, नाही सरळ जाणारी तिकडे जाणारी. आणि आपण जी धार काढली का आता ती लेअर काढली तिथली, तर त्या धारीपेक्षाही ही धार जरा स्ट्रॉंग जास्त आहे. कारण नारळाची मोमेंट आहे ना, त्या मोमेंटूनच लक्षात येतं की हे पाणी किती जास्त असेल म्हणून. कारण याच्यानं असा अंदाज तवाच लागतो की हे नारळ किती स्पीडना मागं किती जातं, हाताकडे किती जातं, तर ते एकदम कमी होतं, हे जास्त पाणी. तर मग आपल्याला हे अशा धारा काय करायच्या अगोदर शोधून घ्यायच्या आणि कोणत्या दिशेनं वाहते फक्त पाहून घ्यायची. आता ती धार डायरेक्ट तिकडे जाते अशी, आणि ती पण अशी तिकडंच जाते ती पण. त्या कालच्या जे बोरच्या आपण जे उसातला पॉईंट काढला होता का, ही धार पण तिकडंच गेलेली आहे आणि ती पण धार त्याच्यावरच गेलेली आहे इकडं. तर आपल्याला इकडं जे पॉईंट काढायचं आहे ते आपल्याला इकडं नवीन पॉईंट काढायचं, म्हणजे आपल्याला दुसऱ्या धारा शोध नाही तेव्हा आपल्याला इकडे एखादा पॉईंट निघन. तर आता ह्या दोन धारा आपण आता निघलेल्या हे सोडून देऊ, कारण त्या त्या उसातल्या पॉईंटकडे जाणाऱ्या धारा आहे. तर आता आपण पुढं काय करू, अजून नवीन धारा शोधू. मी तर 1.25 एकर क्षेत्र आहे आपलं. 1.25 एकर क्षेत्रामध्ये आपण काल तो 4 लेअरचा पॉईंट उसातला काढला होता. त्या ज्या दोन्ही बी ज्या पाच त्या लागल्या होत्या आपल्याला, म्हणजे आपण त्या लेअर म्हणतो, धारा म्हणतो पाण्याच्या, तर त्या तिकडल्या हे बघा मित्रांनो, आता या ही धार आहे का इकडं जाणारी, कारण त्याचा अंदाज येऊन जातो. इथं लागलेली आपल्याला, <coughs> इकडं गेलं ना, हे बघा तिथं लागली, इथं लागली, तर समजा ही इकडे गेलेली. तर आपला जो 4 लेअरचा पॉईंट काढलेला आहे ऊसामधला, त्याच्यात नाही जाणारी, ही इकडं जाती. तर आपलं लक्षात ठेवायचं आहे की आपली ही धार आता इकडं वाहती. तर आता आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे आलो. हा पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, म्हणजे दक्षिण इकडे आहे, उत्तर इकडे आहे ना, उत्तरेकडून दक्षिणेकडे आलो आहे. आता आपलं काय करायचं माहिती आहे का, पूर्व पश्चिम, पश्चिमेकडून पूर्वेकडे जायचं आहे. ही लाईन तर आपल्याला अशी गेलेली हे माहीत झालेलं आहे. तर आपल्याला आता ह्या पश्चिमेकडून पूर्वेकडे जायचं आहे. तिथलं चाल पटापट तशी. अर्धवळ आले की लगेच मुवमेंट करायला लागत. हे बघ, हे बघ, इथं आल्यानंतर इथं फुल मुवमेंट करू, म्हणजे इथं धार आहे, पाण्याची धार इथं आहे इथं. तर आपल्याला काय करायचं आहे आता, इथं धार लागली याच्या चारी बाजूनं काय करायचं, फिरायचं. हे बघ इथं आहे आणि इथं आहे. परत आपल्याला काय करायचं, थोडंसं इकडे फिरून पाहिजे. हे बघ इथं आहे, म्हणजे ही धार अशी इकडे गेलेली आहे आपली. आपल्याला काय करायचं आता, ह्या धारीनंच पाणी इकडे तिकडे जायचं आहे, कारण आपल्याला तिकडे जी लेअर भेटली होती ती लेअर आणि ही लेअर क्रॉस तिकडे होणार आहे. आता हे तर सिद्ध झालेलं आहे समजा. आणि आता आपण काय करू, फक्त धारीन जाऊ. तो कुठं क्रॉस होते मी तुम्हाला दाखवतो पुढं. हो तिकडे पुढं. हे बघ, हे बघ इकडं सरकलं ना धार लगेच खाली पडतं नारळ. धार पकडून चालता आलं पाहिजे. बघा धारीवर आलो आपण आता.
हे बघा, इथं नारळ पडलं म्हणजे आपण धारीच्या खाली उतरलेलो, नेमकं कुठं उतरलो ते समज. बा इकडे धार थोडी, मी थोडी इकडे झालो होतो. हे बा इथं नारळ खाली पडलंय, धार कुठंतरी साईडला चाललेली आहे. हे बा इकडे आहे धार थोडी, कारण इथं झाड आलं त्याच्यामुळे मी थोडी इकडे सरकलो तर लगेच नारळ खाली पडलं होतं. हे बा मित्रांनो, इथं ज्या नारळ मुवमेंट करू लागलं, हे असं करू लागलं इतकं स्पीड ना, तर याचा अर्थ इथं आपली इथं जवळपास कुठंतरी तिकून जी आलेली लेअर आहे तिला क्रॉस इथं भेटू लागलेली आपल्याला. तर मी परत एकदा तुम्हाला दाखवतो. हे पहा लेअर जवळ आली ना, हे पहा, हे पहा मित्रांनो, इथं क्रॉस होती. आता ही तिकडनं आलेली ही आहे आणि तुम्हाला बाजूनं ती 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 दाखवतो मी बा, इथं क्रॉस झालेली ती. हे पहा इथं क्रॉस झालेली आहे, ही इकडनं आलेली आहे आणि आपण त्या लाईननं धार चालत आलो. आता पहा परत आपण नेमकं पॉईंट कुठं निघतो मी तुम्हाला दाखवतो. लाईनच्या खाली जाग गेलं ना, हे पॉईंट जवळ आला की हे लय भानगडे अवघड राहते. हे पहा इथं जास्त नारळ, हे पहा इथं जास्त नारळ करू राहिलं म्हणजे काय माहिती आहे का, तिकून आलेली धार आणि ही धार इथं मिळते समजा ही बरोबर. आता क्रॉस तुम्हाला एवढं आता एवढं दाखवतो बघ मी. इथं जवळपास ही दोन याचा क्रॉस झालेला आहे समजा, ही इकडनं आलेली आहे आणि ही इकडनं आलेली आहे. म्हणजे याच्या काय करायचं माहिती आहे का, ही आणि ही तर आपण एकाला काय करू शकतो, समजा ही अशी गेलेली इकडं आणि ही इकडं गेलेली आहे, तर आपण एक तर याच्यामध्ये चेक करू शकतो इकडून एखादी धार याच्यामधून अशी आहे का, किंवा मग इकडं चेक करू शकतो दोन्हीच्या मध्ये. तर मी काय करतो आता इथून इथून तर तिथं पण थोडं पडू सर, याच्यामधून एखादी धार आहे का आपण चेक करू, कारण दोन तर दोन याचं धायच हा. कधी कधी काय होतं दोन सापड्या का तिसरी ऑटोमॅटिक भेटून जाते.
हे बघा मित्रांनो, ही दोनच धारीचं आहे, कारण आपल्याला या हिच्या आणि हिच्या कैचीमध्ये जी आपली म्हणतो गुणाकार, त्या गुणाकारच्या मध्ये इथं आलो ना आपण, इथं आपल्याला लेअर भेटली नाही. ती सरळ एक तिकून इकडे येणारी ही लेअर एक आहे आणि ही एक लेअर आहे, ती इथं क्रॉस होती एकूण आली. तर ही असा म्हणजे दोन लाईनीचा क्रॉस काढायचा, तर ही एक सोपी पद्धत आहे. म्हणजे एक लाईन शोधायची आणि त्याच्या बाकीच्या आता ही इकडनं येणारी माहीत होती आपल्याला, आपण तिकडं पाहिलं समजा तर तिकडून फक्त एकच भेटली, तिकडून किंवा दोन आले असतात, आपण दोन्हीपैकी एक कोणती आलो असता आपल्याला एक क्रॉस भेटून गेला असता. तर ही उजू पूर्व पश्चिममधली ह्या क्रॉसवाली एक लाईन असते, तर याच्यामध्ये चौक्यामध्ये मधून आपल्याला ती भेटून गेली असती, पण आता ती भेटलीच नाही, कारण नाही आहे म्हणून भेटली नाही. तर काय होतं माहिती आहे की तर दोन लेअरचाच पॉईंट निघतोय. तर आता तुम्हाला मी रोजच्या रोज म्हणजे नवीन नवीन जी माहिती, मला जेवढी माहिती मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. धन्यवाद.